T Balaji news Solapur.
Vanchit Bahujan Aghadi, Bharip Bahujan Mahasangh व ए I am I एमचे उमेदवार प्रकाश आंबेडकर यांची सम्राट चौक, शिवाजी चौक मार्गे चार पुतळ्यापर्यंत प्रचंड गर्दीत शक्ती प्रदर्शनाद्वारे पदयात्रा निघाली. तेथून ते एम I एमचे शहराध्यक्ष तोफिक शेख यांच्या मोटरसायकलवर बसून जिल्हाधिकारी कार्यालय येथे पोहोचून आपला उमेदवारी अर्ज भरला. त्या ठिकाणी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर बोलताना म्हणाले, आज राजकारणात हुकुमशाही करण्याची प्रवृत्ती उफाळली आहे. प्रत्येक मतदारसंघ काहींचे राजेशाही झालेले आहे. आमचा प्रयत्न सरदारकी संपली पाहिजे व लोकशाही प्रस्थापित झाली पाहिजे.
वय झालं की तोल जातो असंही मी कधीतरी ऐकत असतो. त्याच्यामुळे ही निवडणूक आहे. निवडणुकीमध्ये ज्याला उभं राहायचं त्याला उभं राहण्याचा अधिकार आहे. निवडून कोणाला द्यायचं हा मतदाराचा अधिकार आहे. त्याच्यामुळे मतदार तो आपला अधिकार कोणाच्या बाजूने देतील हा कौल स्वीकारला पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानतो. दुर्दैव आहे मी असं म्हणेन की लोकशाहीला हुकुमशाही करण्याची प्रवृत्ती वाढली आणि म्हणून प्रत्येक मतदारसंघ हे काही जणांचे राजेशाहीची सरदारकी झालेली आहे अशी परिस्थिती आहे. आमचा हा प्रयत्न राह राहणार आहे की सरदारक्या संपल्या पाहिजे आणि लोकशाही इथे प्रस्थापित झाली. आणि लोकशाही प्रस्थापित झाली तर आज सोलापूरसारखं शहर एका काळी कॉटन या नावाने जाणल्या जात होतं, इथे मिल होती, बंद पडल्या. कापसाच्या व्यापारासाठी आणि कपड्याच्या व्यापारासाठी नवीन जागा एक्वायर केल्या जात आहे. तो इथलं राजकारण हे जमिनीच्या अवतीभोवती आहे. लोकांच्या जमिनी लँड एक्विजिशन खाली एक्वायर करायच्या, काही दिवस चालवायचे, भाव वाढले की ते विकायचे आणि पुन्हा नव्यानं जमिनी एक्वायर करायच्या, लोकांना बेघर करायचं, असं जे चाललेलं आहे हे देशभरात चाललेलं आहे. सोलापूर नवीन असे म्हणत नाही. कापसाचं जगभर थ्री ट्रिलियन डॉलरचा व्यापार आहे. सोलापूरमध्ये असणारा तोच व्यापार साळी समाजाच्या वतीने जर चालू राहिला असता आणि त्याला लागणारा व्यवसाय चालू राहिला असता तर या शहरामध्ये अनेक उद्योग आले असते आणि इथल्या तरुणांची बेरोजगारी कमी करता आली असती. ही परिस्थिती. टेक्स्टाईल पार्क्स ओपन राहावे अशी असणारी धोरण या ठिकाणी होतं. गुजरातचे मंत्री जे होते टेक्स्टाईल मंत्री, त्यांनी त्यांना बसून त्या ठिकाणी केलं.
मनमोहन सिंगचं सरकार होतं. काँग्रेसचे सुशीलकुमार शिंदे जे आहेत ते गृहमंत्री आहेत. माझ्या माहितीप्रमाणे त्यावेळेस टेक्स्टाईलमध्ये बावीस हजार कोटी टेक्नॉलॉजी अपग्रेडेशनसाठी खर्च करण्यात आले होते. अकोलाशिवाय महाराष्ट्रामध्ये कुठेही तो पैसा वापरण्यात आला नाही आणि तो सगळा बावीस हजार कोटी हा गुजरातमध्ये गेला अशी परिस्थिती आहे. नाडा म्हणून नावाचं असणारं एक गाव आहे गुजरातला. या गावामध्ये एकंदरीत साडेतीनशे स्पिनिंग युनिट्स आहेत आणि साडेसातशे जिनिंग युनिट्स आहेत. तेव्हा पश्चिम महाराष्ट्रातला काही भाग हा कापसाचा भाग आहे. ऊसाला जेवढं महत्त्व आहे तेवढं कापसाला महत्त्व महाराष्ट्रामध्ये दुर्दैवाने आलं नाही. पण हे इंटरनॅशनल पीक आहे, इंटरनॅशनल क्रॉप आहे, इंटरनॅशनल व्यवहार आहे याच्यावर, तर त्याचं विकसित होणं ही गरजेचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. सुशीलकुमार शिंदेंनी त्याच्यात लक्ष दिलं असतं तर अधिक बरं झालं असतं असं मला वाटतं.
त्या ठिकाणी युवा नेते सुजात आंबेडकर, भारिप बहुजन महासंघाचे प्रदेश अध्यक्ष अशोक सोनवणे, एम I एमचे जिल्हाध्यक्ष तौफिक शेख, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष धम्मपाल माशाळकर तसेच वंचित बहुजन आघाडी एम I am पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते हजारोच्या संख्येने उपस्थित होते.